नमस्कार माऊली, खूप दिवसाचं चाललं तुम्हाला तुम्हाला एक व्हिडिओ टाकायचा होता, परंतु आमचं एक झाड लावलेलं आहे आम्ही, त्या त्याची वा अपेक्षा होती माझी की लवकर लवकर त्या झाडाला काहीतरी फळं आलं पाहिजे. काय होतं, हॉटेल व्यवसायामुळे थोडंसं आता वेळ पण कमी भेटतो आहे व्हिडिओ बनवायला. आम्ही एक झाड लावलेलं आहे घोसाळ्याचं. बऱ्याचशा ठिकाणी त्याला गिलके दोडके असं म्हटलं जातं. बाजारात भेटतात बरेचसे, काही काही घरी लावतात, शेतकरी वगैरे लावतात. मग त्या घो घोसाळ्यापासून भजे, चांगली भाजी बनली जाते. तर मी तुम्हाला आज त्या घोसाळ्यापासून अप्रतिम असे उत्कृष्ट भजे कसे बनवले जाते ती रेसिपी मी तुम्हाला सोप्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. चला पहिले तुम्हाला दाखवतो आम्ही लावलेलं झाड व त्याला आलेले घोसाळे मस्त आता कट करू, ताजे ताजे घोसाळे आणून मस्त भज्याचा स्वाद घेऊ. चला तुम्हाला दाखवतो मी एकदा ते झाड. या हॉटेल शेजारीच आपण इथं घोसाळ्याचं झाड लावलेलं आहे. हे पहा, इतकं मोठं झाड आहे ते फार वरपर्यंत गेलेलं आहे. त्याला वरती खूप असे घोसाळे आलेले आहेत. आता वर जाऊ आपण एकदा ते घोसाळे तोडू. आता वर आलोय आपण. हे पहा, हे घोसाळ्याचं झाड खूप उंचपर्यंत असं पांगलेलं आहे. या ठिकाणी देखील त्याला असे घोसाळे आहेत. दररोज वीस ते पंचवीस असे घोसाळे येतात. हे पहा, खूप फ्रेश आहे. नाही मला कांदे, बटाटे, याचे पालक याच्यापेक्षा घोसाळ्याचे भजे खूप आवडतात. हा, हा इकडं तर खूप आहे. हे पहा, फ्रेश फ्रेश. हे छोटे आहेत, हे देखील छोटे आहेत. आता दोन चार जे आहेत ते तोडण्यासारखे आहे. पहा, एकदम फ्रेश. एक, दोन, तीन. हे खूप मोठं झालं आहे. हो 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 हे हे खूप मोठं आहे. दुर्लक्ष झालं का लगेच मोठे होतात ते असे. त्याला वाढ खूप असते ना अशी. तर काय करू आपण, याला मस्तपैकी कट करून घेऊ. याला कटर आणलेला आहे, याला असं मस्तपैकी कापायचं आपल्याला. अशा पद्धतीने कट करून घेऊ. एका हातात कॅमेरा धरला आहे, कट केलं आहे आपण मस्तपैकी. दुसरं देखील आहे, याला देखील कट करू आपण. एक केलाय कट, हे दुसरं देखील तोडलंय आपण. हे असे दोन तीन आहेत, आपण याला मस्तपैकी कट करून घेऊ.
हे पहा, आज जवळपास आठ ते दहा असे ताजे ताजे असे घोसाळे निघलेले आहे. आता याचे आपल्याला भजे बनवायचे आहे. अप्रतिम अशी चव असते याला. मग त्याची काय प्रोसेस आहे तुम्हाला दाखवतो. याची भाजी देखील होती, अप्रतिम अशी भाजी होती याची. आपण भाजी देखील तुम्हाला दाखवणार आहे, याची भाजी कशी करायची आहे. पहिले आपण याचे भजे कसे होते कुरकुरीत ते तुम्हाला दाखवतो. चविष्ट भजे. आपल्याला जे भजे करायचे त्याच्यासाठी आपण जो मसाला घेतलेला आहे, एकच घोसाळा घ्यायचा आहे आपल्याला, अंदाजे शंभर ग्रॅमचा आहे तो. ताजी फ्रेश कोथिंबीर, दोन मिरच्या हिरव्या, तुम्हाला जास्त तिखट हवं असल्यास आपण दोनचे तीन चार घेऊ शकतो. मस्त गावरान असं लसूण सोलून घेतलेला, एक अद्रक आलं त्याचा एक तुकडा व ओवा. याला मिक्सरमध्ये आपल्याला एक मिक्स करून घ्यायचं आहे, पेस्ट करून घ्यायची याची आपल्याला. त्याची पहिली पेस्ट करून घेऊ आपण. स्वच्छ पाण्याने आपल्याला घोसाळे धुवून घ्यायचे व्यवस्थित असे. आता व्यवस्थित त्याला आपण छोट्या आकारामध्ये कट करून घ्यायचं, कांद्यासारखं बारीक करून घ्यायचं किंवा आपण याच्या चकल्या देखील करू शकतो. याला आता कट करून घेऊ आपण. अशा छोट्या साईजमध्ये आपण हे बारीक बारीक घोसाळे कापून घेतले. तर याच्यामध्ये आपल्याला एक वाटी बेसन पीठ टाकून घ्यायचं आहे. बेसन पीठ टाकून घेतलं आहे आपण. जो आपण मिक्सरमधून मसाला काढून घेतला आहे, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याच्यात टाकून घेऊ आपण. अतिशय प्रमाणानुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. प्रमाणानुसार मीठ आणि थोडंसं किंचित असा सोडा. आता याला व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी टाकून मळून घेऊ याला. याच्यात पाणी टाकून घेतलं आहे आपण व्यवस्थित. आता पीठ मळून घेतलं आहे. आता आपल्याला कढईमध्ये ते आपलं तेल देखील तापलेलं आहे, तर मस्तपैकी जे भजे काढून घेऊ. तेल तापलेलं आहे आपलं मस्तपैकी. आता त्याचे छोटे छोटे भजे करून घेऊ आपण.
असे गरमागरम भजे तुम्ही जर कधी खाल्ले नसतील ना, अवश्य ट्राय करा. आता आमच्या तर घरीच आहे झाडे, परंतु तुम्ही बाजारात ज्यावेळेस जाता त्यावेळेस अवश्य बाजारातून आणा. जवळपास आपले भजे आता झालेले आहे, मस्तपैकी असे फुगले ते, त्याचा सुगंध सुटलेला आहे. पाहू शकता तुम्ही. पहा, एक दोन मिनिटात आपण याला काढून घेऊ. चला, आपले भजे तयार आहे खाण्यासाठी, असे मस्त झालेले आहे. तर आपण एक प्लेटमध्ये काढून घेऊ आणि भजे खाण्याचा स्वाद घेऊ आपण मस्तपैकी. चला, आपले गरमागरम भजे खाण्यासाठी तयार झालेले आहेत.
आमचं काम चालू आहे. मराठी आरक्षण घेणारे सोडणार.
चला, गरमागरम आपले भजे तयार झालेले आहे. त्याचा सुगंध सुटलेला आहे मस्तपैकी. याला बरेच जण गिलके देखील म्हणतात, काही दोडकेचं म्हणतात. आमच्याकडं घोसाळे जास्त नाव म्हणून प्रसिद्ध आहे. ताजे घोसाळे तुम्हाला मी दाखवले आता कसे तोडले, त्याला काय काय साहित्य लागलं. अतिशय सोपी पद्धत आहे, ही घरी बनवा आणि ज्यांना खायचे आहे त्यांनी आमच्या हॉटेलला या. Hotel Gavhane Bandhu, Nevasa शहर इथं आमचं हॉटेल आहे. जिल्हा अहिल्यानगर आहे, महाराष्ट्रामध्येच आहे. बरेच जण कमेंटमध्ये म्हणतात तुमचं हॉटेल काय जपानमध्ये आहे का पॅरिसमध्ये? कुठं नाही, आमचं महाराष्ट्रामध्येच आहे, अहिल्यानगरमध्ये आहे, नेवासा शहर. संत ज्ञानेश्वर माऊलींनी जिथं ज्ञानेश्वरी सांगितली, मराठी भाषेचं उगमस्थान असं आमचं तीर्थस्थळ आहे. आमच्याकडं अनेक पदार्थ आहे, मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तिथे टाकलेलीच आहे. परंतु आता कसं असतं, सीझन असतं आणि फ्रेश हे काय वर्षभर भेटत नाही, एक दोन तीन महिने भेटतात ते गिलके. मस्तपैकी घोसाळ्याचे भजे बनवले. ज्यांना ज्यांना भजे खायचे असेल त्यांनी आमच्या हॉटेलला या आणि ज्यांना ज्यांना घरी करायचे आहे त्यांनी आपल्या मंडई बाज बाजारातून आणा व करा. अतिशय सुंदर आहे, थोडेसे गरम आहेत मस्तपैकी. हा, आनंद घेतो आहे मी, तुम्ही पण घ्या. थोडंसं गरम आहे थोडेसे. अशी भन्नाट चव यायची. तुम्ही हे भजे खाल्ल्यानंतर ना कांदा भजी, बटाटा भजी, पालक भजी विसरून जाता. मुळातच याला खूप चव असते ना अशी. एकदा ट्राय करा. आणि आमचं चॅनल आहे Hotel Gavhane Bandhu किचन, याला सबस्क्राईब करा. तोपर्यंत मी सगळे भजे संपवतो.